स्टोर यार्डला काही भांडण झालंय थोडं अशोक सोनोने जे वॉचमेन आहे तिथले त्यांना मारले आणि तिथं भाऊ आलेत आणि भावासोबत पण यांनी भांडण ला करायले तर मी केजला होतो केजून तिथं आलो तर परिस्थिती अशी होती की जे बाहेरून खंडी खंडणी मागायला आले होते वाल्मिकांना कराडच्या नावाने त्यांचं नाव सांगून त्या लोकांना एका रूममध्ये बसवलं होतं मी सुरुवातीला तिथं गेलो तर तिथं वाल्मिकांना कराडचे फोन येत होते बाजूचे सरपंच आहेत संजय केदार त्यांच्या मोबाईल मोबाईल वर आणि ते विचारत होते संतोष विषयी संतोष देशमुख विषय मग तिथून आम्ही मी, मी स्वतः त्याची पण माहिती घेतली पाहिजे तुम्ही की मी स्वतः केस पोलीस स्टेशनचे जे पी एस आय आहेत आनंद शिंदे साहेब त्यांना फोन केला आणि मी स्वतः आनंद शिंदे साहेब ते नांदूरला होते त्यांना म्हणजे अर्जंट या काहीतरी भांडण झालंय तर ते तिथं आले आणि आम्हाला मुळात भांडण करायचंच नव्हतं आम्हाला फक्त तो प्रोजेक्ट तिथं आलेला आहे तिथले लोक जे आहेत त्यांना संरक्षण द्यायचं होतं किंवा त्यांच्या गावातले होते त्या हिशोबाने आम्ही तिथं गेलेलो होतो माझे भाऊ तर तिथून आम्ही पी एस आय शिंदे साहेबांना बोलवलं ह्याची तुम्ही माहिती एकदा चांगली घ्या आणि शिंदे साहेबाला बोलवल्यानंतर शिंदे साहेबांना हे जे आरोपी आहेत हे ज्या दिवशी ही घटना घडली आणि जे माझ्या भावाच्या खुनाचे आरोपी आहेत सगळे तर त्यांना आम्ही तिथून त्या गाडीमध्ये त्यांना म्हणजे कुठलंही गावकऱ्यांना त्रास न होऊ देता त्यांना मी पोलिस स्टेशनला पाठवलेला त्या दिवशी मला माहित नव्हतं हे इतके क्रूर आहेत इतकी निर्गुण हत्या माझ्या भावाची करते त्या दिवशी माझा निर्णय चुकला तिथंच थांबवून यांना कडक शासन तिथंच जागेवर कसं होईल ह्यासाठी मी तिथं आंदोलन करायला पाहिजे त्या दिवशी पण आपण तशी भावना नसल्यामुळं सर्वसमावेशक भावना असल्यामुळं आपण त्यांना पोलीस स्टेशनच्या त्या गाडीमध्ये आपण त्यांना पाठवून दिलं मात्र एक थांबवतो ज्या पोलिसावरती तुमचा संशय होता की पोलिसांची भूमिका संशयास्पद होती असं तुमचं म्हणणं होतं मात्र जिल्ह्याचे जे पोलीस अधीक्षक आहेत अविनाश बारगाळ यांची आता तडकाफडकी बदली करण्यात आलेली आहे हे कसं बघता याकडे तुम्ही कारवाई समजता का जी जी मी पहिल्या दिवशीपासून तुम्हाला सांगतोय जी घटना घडली ती मी पाच मिनटाच्या पोलिस स्टेशनला गेलो पोलिस स्टेशनला मी तुम्हाला अजून पहिले माझे जे बोललो आहे मी ते आता एकदा अजून तुम्ही तपासा की मी सांगितले दहा ते पंधरा मिनटात जे साथ शिंदे साथ पी एस आय साहेब आहेत आणि पी आय महाजन साहेब आहेत ते बाहेर आले ते बाहेर आल्यानंतर कुठं गेले काय ते, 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 ते मी आत्ता मला जे मुख्यमंत्री साहेब बोलले हो त्यावेळेस कळलं की ते टोल नाक्याच्या परिसरात होते अर्ध्या तासाच्या वेळेत तर मी तेच बोललेलं होतं की ते बाहेर गेले आणि आम्ही तिथं बस अडकलोत आणि आमचं ते चालू झालं एवढंच सांगेल की तिथं पोलीस स्टेशन मध्ये मी असल्यामुळे ते बाहेर लो गेलेलं लोकेशन हे तपासात येणारच आहे की कुठं गेले आणि काय तपास केला मात्र त्यांनी एसआयटीच्या संदर्भात जी घोषणा केली त्यावरती तुम्ही समाधानी आहात का नेमकं आता जे सांगितलं टाइम बॉन्ड जो दिला ले ले आहे त्याच्यावरती तुम्ही समाधानी काय प्रतिक्रिया असाल त्यांनी खूप विचारपूर्वक ह्या गोष्टीचं मांडणी केलेली आहे ह्याच्यामध्ये त्यांनी सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की कोणी जरी असलं आणि त्याच्यात ते आहेत कोणी जरी असलं तरी कारवाई होणार आणि त्याच्यात आहेत ते आणि ह्याच्यातून हे सगळं बंद झालं पाहिजे हे जे सगळं चाललंय ही सगळी अराजकता जी माजलेली आहे ती सगळी बंद होणार आहे याच्यावर माझा विश्वास आहे फक्त मी आता एकच मागणी करतो मला माझी खूप मानसिकता अशी ढळलेली आहे माझ्या आईची तब्येत खराब झाली आहे आता सध्या मला एकच एकच सांगतो मी तुम्हाला की उद्या संध्याकाळपर्यंत जे आरोपी आहेत ते जेरबंद झाले पाहिजेत मी एवढी विनंती करतो सरकारनं बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की जीवाचा मोल पैशाने दहा लाख रुपयांची मदत केली मला त्याच्यावर काहीच बोलायचं नाही माझा जो माझ्या कुटुंबातला माणूस आहे तो त्या कुठल्याच मी आता फक्त एकच गोष्ट मागतोय ती मला प्रामुख्यानं पाहिजे मला न्याय पाहिजे माझ्या भावाचे जे हातेर आहेत जे भावाच्या खुनामध्ये सगळे जे म्हणजे जे लोक आहेत जेवढे सर्व त्यांना मला शिक्षा द्यायचे जेरबंद करून त्याची शिक्षा झाली पाहिजे ही माझी प्रमुख मागणी उद्या तेरावा दिवस आहे समजायचं सरकार मी पहिल्या दिवसापासून म्हणतो की आरोपीला जेरबंद करा ते आता उद्या संध्याकाळपर्यंत मी म्हणतोय तर त्यांनी अल्टिमेटम समजावा किंवा त्यांचं कर्तव्य समजावा किंवा ते त्यांनी मला उद्या संध्याकाळपर्यंत माझ्या भावाला जे निर्गुणपणे मारण्यात आले त्याचे आरोपी उद्या संध्याकाळपर्यंत त्यांनी अटक केलं मुख्यमंत्र्यांनी जे निवेदन केलं त्याच्यावरती तुम्ही समाधानी आहात का नाही त्यांना आता परत दुसरी काय मागणी असेल आणि ती कशा पद्धती ते आम्ही उद्या संध्याकाळी आम्ही सांगितलं समाधानी आहात का आता त्यांनी बोलले त्याच्यावर ते योग्य कारवाई करतील बाबतीत मी समाधानी आहे बरेच लोकप्रतिनिधी असं म्हणत होते की डोळे जाळण्यात आले शरीरावर पळवण्यात चटके देण्यात आले मात्र मुख्यमंत्री म्हणाले असं काही झालं ज्या प्रकारे माझ्या भावाला एवढं मारलं होतं तर ते इतकं भयानक होतं ते चित्र इतकं भयानक दिसत होतं आणि त्या सगळ्या भावना होत्या कि ते मारून टाकू शकतात तर मग हे चिल्लर गोष्ट आहे ना डोळे जाळणे वगैरे तर ते दिसत होतं सगळं तसं तर लोकांनी म्हणले तसं की डोळे वगैरे पण त्याचा जीव गेलाय ना ते तुम्ही जास्त डोक्यात आणा त्याच्या कसं कसं मारलंय त्याचा जीव येणार आहे का आता आता त्याच्याबद्दल आपल्याला माहिती घेऊन गरज आहे का काही जीव गेलेला आहे ना आता तर ते जे गोष्टी आहेत ते पोस्टमॉर्टम मध्ये आल्या आता जीव गेलेला आहे त्याला इतकं भयानकपणे मारलेलं आहे छप्पन घाव त्याच्या अंगावर आहेत रॉडचे वगैरे तुम्ही आता हा प्रश्न मला विनंती की विचारू नका यात मोका म्हणजे हा फार महत्वाचा कायदा आहे सांगितलं संघटित गुन्हेगारी तर संघटित गुन्हेगारीचा कायदा पण वापरणार असं गृहमंत्री हा सांगितलं त्यांनी सांगितलं त्यांनी त्यांनी सांगितलं आणि ते केलंच पाहिजे नक्कीच हे होते धनंजय देशमुख